अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वांचा सुखाचा दिवस जाओ, समाधानाचा जाओ अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरामध्ये बरकत राहावी, पैसा यावा, धनधान्य राहावे, आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता नसावी, घरामध्ये लक्ष्मी राहावी यासाठी आपण कोणता उपाय करायचा आहे तो बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम व्हिडिओला श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवा. जे काही आपल्याला हवं आहे ते नक्की स्वामींना बोलून दाखवा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. नक्की श्री स्वामी समर्थ माऊली आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी असतात, पैसा आलेला पुरत नाही, टिकत नाही आणि यासाठी आपण सतत चिंतेमध्ये असतो. जो काही आपला पगार येत असतो, सॅलरी येत असते, ती आपली कुठल्या ना कुठल्या ह्याने चालली जाते. जे काही आपला व्यवसाय आहे तो आपला व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे. व्यवसाय पैसा आलेला असतो पण तो दिसत नाही. घरी कुठल्या ना कुठल्या रूपाने, कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो निघून जात असतो. आणि यासाठी आपण काय करावे काय नाही, आपण यासाठी नेहमी चिंतेत राहत असतो. आपल्याला असं वाटते की आपल्या घरामध्ये जो आलेला पैसा आहे कमीत कमी तो राहावा, त्यामधून काहीतरी थोडा भाग हा शिल्लक राहावा, तो आपल्या घरामध्ये राहिला तर आपले काही जे काही स्वप्न असतात, आपल्या ज्या काही इच्छा असतात त्यामधूनच आपण पूर्ण करू शकतो. तर असं यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते आता आपण बघणार आहोत. तर असा एक साधा सरळ उपाय आहे जो आपल्याला करायचा आहे. तो फक्त आपल्याला गुरुवारी करायचा आहे, घरातल्या गृहिणीने करायचा आहे आणि फक्त दर गुरुवारी करायचा आहे. जेव्हापर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत हा उपाय करायचा आहे. पुढे आपण सतत समोर चालूही ठेवला तरी त्यामध्ये काहीच वाईट नाही, आपण हा कंटिन्यू मध्ये करू शकतो. तर करायचं असं आहे की आपण दर गुरुवारी तसं दररोज आपण स्वयंपाक करताना काही ना काही आपण मनातल्या मनात देवाचे स्मरण आपण करायचंच आहे आपल्याला स्वयंपाक करताना. पण दर गुरुवारी आपल्याला स्वयंपाक करताना जेव्हा आपण स्वयंपाकाला सुरुवात करतो, कणिक भिजवतो, तर त्या कणकीमधला जशी आपण पोळी असते आपली सर्वात ज्या काही आपण चपात्या पोळ्या करतो त्यामधली सर्वात प्रथम पोळी चपाती ही गाईला द्यायची आणि जी शेवटची असते ती कुत्र्याला द्यायची आहे. तर हा एक आपल्या घरामध्ये नित्य नियम बनवायचा आहे. सर्वात पहिली पोळी गाईची आणि शेवटची पोळी ही कुत्र्याची. पोळी करताना गाईची आहे त्यामुळे छोटी करायची असं नाही, जी आपली पोळी नेहमीचा आकार असते त्याचप्रमाणे ती पोळी करायची आहे. नेहमीच्याच जशी आपण घरातले सदस्यांसाठी पोळी बनवतो त्याच आकाराची पोळी बनवायची आहे. आता जो आपला गाईचा नैवेद्य असतो, जी पोळी असते रोजची वेगळी, पण गुरुवारच्या पोळीमध्ये काय करायचं आहे बघा.
जेव्हा आपण ही पोळी लाटायला सुरुवात करतो त्या पोळीमध्ये थोडी चना डाळ घ्यायची आहे. चना डाळीचे बेसन नाही, चना डाळ घ्यायची आहे, थोडेफार दाणे घ्यायचे आहे चना डाळीचे आणि त्या पोळीमध्ये आपल्याला ती चना डाळ ठेवून अशी थोडी लाटायची आहे. थोडे वेगवेगळ्या अंतरावर असे दाणे टाकायचे आहे चना डाळीचे आणि अशी ही आपल्याला चना डाळीची पोळी लाटायची आहे. त्यानंतर पोळी लाटतानाच त्यामध्ये थोडा आपल्याला गूळ टाकायचा आहे. पोळीमध्ये थोडा प्रमाणात गूळ टाकायचा आहे. आता अशी ही पोळी लाटून झाली, चना डाळ टाकून गूळ टाकून आपली पोळी लाटणं झाली की जेव्हा आपण त्या पोळीला भाजतो त्यावेळेस आपल्याला ती थोडी त्या आजूबाजूला पोळीच्या बाजूला जसं आपण पुरणपोळी करतो तर पुरणपोळीच्या बाजूला जसं तूप सोडतो तसं आपल्याला तूप सोडायचं आहे. त्या पोळीच्या आजूबाजूला तूप टाकायचं आहे आणि चांगले तूप टाकून ही पोळी भाजायची आहे. थोडंफार प्रमाण जसं आपलं होईल शक्य तसं आपण तूप घ्यायचं आहे. तर अशी आपली ही पोळी लाटायची आहे आणि अशा प्रकारे ही पोळी आपल्याला शिजवायची आहे. ती पोळी आपल्याला थंडी झाल्यानंतर आपल्याला सकाळच्या वेळेस जशी आपल्याला गाय दिसेल तसं आपल्याला ती पोळी गाईला खाऊ घालायची आहे. आता गाईला पोळी ही खाऊ घालताना कशी खाऊ घालायची बघा. ज्यावेळेस आपण गाईला ही पोळी खाऊ घालतो त्यावेळेस आपल्या मनातील कुठली तरी इच्छा असेल, जी आपली मनातील इच्छा असेल, जसं आपल्याला घर पाहिजे आहे, प्लॉट घ्यायचा आहे, मुलाची नोकरी आहे, मुलाचं शिक्षण आहे किंवा आपल्या घरातील ज्या काही आपल्याला असं वाटते की आपल्याला हे पाहिजे आहे किंवा आपल्या ही इच्छा पूर्ण करायची आहे, तर ती इच्छा आपण गाईला म्हणून दाखवायची आहे, मनात ती इच्छा बोलायची आहे. आणि जेव्हा आपण ही मनात इच्छा बोलतो त्यावेळेस आपल्याला ती पोळी जी आहे गाईला खाऊ घालायची आहे. मनातील इच्छा बोलून गाईला पोळी खाऊ घालायची आहे. असं आपल्याला दर गुरुवारी करायचं आहे, नित्यनेमाने करायचं आहे. ही पोळी आपल्याला बाजूला काढून ठेवायची. दर गुरुवारी स्वयंपाक करताना आपली ही पोळी जी आहे ती पोळी थोडी साईडला बनवली की साईडला काढून ठेवायची आहे आणि न चुकता दर गुरुवारी गाईला अशी आपल्याला खाऊ घालायची आहे. मनातल्या मनात इच्छा बोलायची गाईला खाऊ घालताना आणि ती पोळी आपण गाईला खाऊ घालायचं ना. त्यानंतर खाऊ घातल्यानंतर गाईला आपण नमस्कार करायचा आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे असं म्हणायचं. नक्कीच आपल्या घरामध्ये हा उपाय केल्यानंतर काही दिवसांनी, एखादी महिन्यानीच तुम्हाला हा असर जाणवेल किंवा त्याचा रिझल्ट मिळू लागेल. घरामध्ये प्रसन्नता वाढणारच ही 101% खात्री आहे. परंतु प्रसन्नता तेव्हाच वाढते जेव्हा आपल्या घरामध्ये पैसा राहतो, आपल्याला धनधान्याची कमतरता राहत नाही, शांतता राहते, चिडचिड होत नाही. कारण चिडचिड, नकारात्मकता या सर्व गोष्टीसाठी कुठे ना कुठे पैसा हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो की जो कमी पडतो, आपल्याला पुरत नाही. त्यामुळे घरामध्ये चिडचिड वाढणे, नकारात्मकता वाढणे, प्रसन्नता राहत नाही, या सर्व गोष्टीवर एक पैसा हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो. त्यामुळे जेव्हा पैसा नसतो त्याच वेळेस अशा गोष्टी घरामध्ये घडत असतात. तर या सर्व गोष्टीचं उत्तर म्हणजे तुम्हाला जसा तुम्ही ह्या गाईला नैवेद्य दर गुरुवारी द्यायला सुरुवात कराल तसं तुम्हाला या गोष्टीचं उत्तर मिळेल आणि घरामध्ये पैसा नांदू लागेल, घरामध्ये पैसा राहील, प्रसन्नता राहील. आणि असं आपल्याला हा साधा सरळ उपाय करायचा आहे. दर गुरुवारी हा नक्की करून बघा, प्रत्येक गृहिणीने हा उपाय करून बघा आणि तुम्हाला याचा काय रिझल्ट आला, काय तुम्हाला याच्यामुळे कसा एक अनुभव आला तो तुम्ही नक्की या व्हिडिओमध्ये शेअर सुद्धा करून तुमची एक मनातील इच्छा बोलून तुम्ही एक शेअर करून सुद्धा दाखवा. तर असा हा उपाय आपल्या सर्व गृहिणींना करायचा आहे. आपल्याला हा सर्व भगिनींना, सर्व गृहिणींना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. सर्व काही मनातील इच्छा असेल त्या बोलून, मनातल्या मनात इच्छा बोलून श्री स्वामी समर्थ असं कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. स्वामी समर्थ माऊली येणाऱ्या काही क्षणात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील अशी मला पूर्ण पूर्ण खात्री आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळत राहील, पोहोचत राहील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.